नमस्कार, सीमा किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दुपारच्या जेवणासाठी तेंडलीची भाजी बनवत आहे. तर त्याकरता मी पाव किलो तेंडली चांगली साफ स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे आणि त्याच्यात बारीक बारीक काप करून घेते. सर्व बारीक काप करून घेतले आहे आणि पुन्हा एकदा पाण्यामध्ये त्याला धुवून घेते. आता भाजीच्या फोडणीच्या मसाल्यासाठी मी एक कांदा घेतला आहे, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर याला सर्वांना मी बारीक करून घेते. त्याचं वाटण करून घेतलं आहे मी. बरोबर एक टमाटर देखील याच्यामध्ये बारीक करून घेते. टमाटर पण मी बारीक वाटून घेतला आहे. गॅसवर कढई गरम झाल्यावरती त्यामध्ये तेल टाकून घेते. तेल हलकंसं गरम झालं की आपल्याला त्यामध्ये राई घ्यायची आहे. राई जरा तडतडली त्यामध्ये आपल्याला जिरे देखील टाकायचे आहे. नंतर हा कांद्याचं वाटण कांदा तेलामध्ये थोडासा फ्राय करून घेते. कांद्याला तेल सुटलं आहे. आता याच्यामध्ये टमाटरची ग्रेव्ही टाकून घेते. याला देखील आपल्याला तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. टमाटर पण मी याच्यामध्ये 2 मिनटं परतून घेतलं आहे. आता या नंतर 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि अर्धा चमचा हळद हे देखील आपण याच्यामध्ये टाकून घेतलं आहे. याला 2 मिनटं परतूया. मसाला देखील आपला परतला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं आहे. याला चांगलं मिक्स करून याच्यावरती मिनिटभर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. मसाल्याला चांगलं तेल सुटलं आहे. आता याच्यामध्ये मी कापलेली तेंडली टाकून घेते. आणि चवीपुरतं मीठ. मीठ मी कमी घातलं आहे कारण माझ्या मसाल्यामध्ये कांदा लसूण मसाल्यामध्ये मीठ आहे. त्याला चांगलं मिक्स करूया. आणि याला परत आपण 5-6 मिनटं झाकून वाफेवर भाजी शिजवून घेऊया. 5-6 मिनटं झाली आहेत. आता मी झाकण खोलून बघते. तर भाजी आपली तयार झाली आहे.
आता भाजी आपली तयार आहे. लपलपीत मसाल्याने भरलेली ती आणि झणझणीत. थोडंसं मी किसलेलं ओलं खोबरं, थोडीशी कोथिंबीर. या भाजी संगती पराठा किंवा चपाती किंवा भाकर कशा संगती देखील तुम्ही खाऊ शकता. रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.